नमस्कार मित्रांनो, आज आपण पुणतांब्याचा वॉटरफॉल पाहू. चला, हा आहे आमच्या पुणतांबा गावातील फेमस वॉटरफॉल. चला आता तुम्हाला जवळून वॉटरफॉल दाखवतो कसं वाटतो पहा. कारण इथं एकदा जर वॉटरफॉल चालू जर झाला तर कमीत कमी दोन तासापेक्षा पाणी जास्त वायाला जातं. आणि गावाला जर पुणतांबा गावाला पाणी आलं तर टाईम टू टाईम पाणी बंद करीत, पण हे पाणी किती वाया जातं पहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या गावाला तेहतीस कोटीपेक्षा जास्त पाणी योजनेसाठी पैसे आले होते, पण आम्हाला रोज पाणी न येता डायरेक्ट आठ दिवसाला कधी महिन्यातून असं पाणी येतं. आणि आमचं गाव गोदावरी नदीच्या कडाला आहे, पण आम्हाला पाणी येतं आठ दिवसातून, पंधरा दिवसातून. हा आमच्या गावाचा झालेला विकास कमेंट करून सांगा. आणि पाणी वाया जातं म्हणून आम्ही ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांना वारंवार फोन करूनही पण ग्रामपंचायतले कर्मचारी ना दखल घेत नाही आणि हे पाणी असंच वाया जातं. तुम्हाला जर आमचा वॉटरफॉल आवडला असेल तर नक्की भेट द्या.